ही सांगते. त्यामुळे या प्रति हेक्टरी 5 लाख रुपये हे तात्काळ खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई स्वरूपामध्ये द्यावेत, ही आमची दुसरी मागणी आहे. तर तिसरी जी आहे, जे होतं नव्हतं ते संपूर्ण पेरल्या गेलं. कर्जाचं पुनर्गठन झालं नाही. कर्जमाफी देतो म्हणून हे लबाड सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. वास्तविक पाहता याची आमची सातत्याने जी आलेली मागणी त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो की आपण सांगितलं होतं त्यानुसार कर्जमाफी करा आणि तात्काळ स्वरूपामध्ये कर्जमाफी ही आपण सरकारने करावी, तर मागणी आमची सातत्याने आहे. मात्र या पार्श्वभूमीवर, या आपत्कालीन पावसाच्या पार्श्वभूमीवर रब्बीसाठी मोफत बियाणं आणि मोफत खत हे सरकारने शेतकऱ्यांना द्यावं. हे आज संकट, जे आसमानी संकट या सुलतानी संकटासोबत जे आलेले आहे, त्या अनुषंगानं सरकारला जेव्हा आपण मायबाप म्हणतो तेव्हा त्यांनी या निदांत आवश्यक असणाऱ्या मागण्या तात्काळ स्वरूपामध्ये पूर्ण कराव्यात, ही असणारी आमची सरकारकडून अपेक्षा आहे. नुकत्याच केंद्र सरकारला एक उपरती सुचली आहे आणि राहुल